पार्टनर आलेले आहेत सर. या गाडीची रेंज खूप जास्त आहे. आताच्या एक्झिस्टिंग गाड्यांच्या पेक्षा जी रेंज आहे ती खूप जास्त आहे आणि त्यामुळे एक सस्टेनेबल सोल्युशन, जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं जे विजन आहे त्या विजनला अलाईन आम्ही ही इन्व्हेस्टमेंट करून लवकरच तुमच्या समोर ही इलेक्ट्रिक बस 9, 12 आणि 14 मीटरच्या स्वरूपात दिसेल.
कधीपर्यंत प्रोडक्शन चालू होणार?
आम्ही साधारण 6 महिन्यात पुढच्या SKD आणून प्रोडक्शन चालू करतोय. जागा ऑलरेडी फायनल केलेली आहे आणि लवकरच आम्ही तिथे प्रोडक्शन चालू करू. एक 6 महिन्यानंतर तुम्हाला गाडी पुण्याच्या आणि ह्याच्या रस्त्यावर दिसेल महाराष्ट्रातल्या.
सामंत साहेब, ज्या पद्धतीनं जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत, उद्धव ठाकरे असे म्हणाले की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन म्हणाला होता की आरक्षण देऊ, मग आता काय झालं?
कदाचित ते विसरले असतील. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ शिवसेनेचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली होती आणि 10% आरक्षण, टिकणारं आरक्षण हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी दिलेलं आहे. ते कोर्टामध्ये टिकलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांनी आरक्षण टिकवलं नाही त्यांनी आम्हाला विचारण्याचा प्रश्न येत नाही. पण मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मराठा आरक्षणाला न्याय देण्याची भूमिका ही नक्की मुख्यमंत्री महोदय घेतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय घेतील, परंतु महाविकास आघाडीच्या तिन्ही नेत्यांनी याचं उत्तर द्यावं की मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्यायचं की नाही, होय की नाही, हे तरी कधी कधी सांगितलं पाहिजे. राजकारणासाठी राजकारण करायचं, सर्वपक्षीय बैठकांना यायचं, त्याच्याबद्दल ओबीसीतना आरक्षण देता येणार नाही अशी भूमिका मांडायची आणि अशी गर्दी मनोज जरांगे पाटलांची दिसली की त्याच्यामध्ये स्वतःची राजकीय पोळी वाजून घ्यायची, हे काय महाराष्ट्राच्या दृष्टीने योग्य नाही. त्याच्यामुळे आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा युबीटीच्या पक्षप्रमुखांनी ओबीसी मधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही, होय की नाही, हे त्यांनी जाहीर करावं ना. त्याच्यामुळे ही सगळी दुटप्पी भूमिका आहे. आज गर्दी दिसल्यामुळे ती गर्दी स्वतःकडे यावी म्हणून काही आमदार खासदार पण तिथे पाठवलेले आहेत. मला असं वाटतं की जे मुख्यमंत्री महोदयांनी मगाशी सांगितलं की महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा आहे राजकारणाची, संस्कृती आहे, ती जपण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पेटवण्यापेक्षा ते मिटवण्याचं काम केलं पाहिजे. आणि जर एवढ्याच आम्हाला प्रश्न विचारण्याची भूमी आहे तर ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही, होय की नाही, हे उद्यापर्यंत जाहीर करा.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, ते आज कुठे गेले? ते गावाला पळून गेले का, असा प्रश्न उद्धव ठाकरे विचारला.
कोणी कुठेही गावाला पळून गेलेले नाही, सगळे मुंबईतच आहेत. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून शपथ घेतली होती त्यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलंय, त्यांनी स्वतःचं नेतृत्व सिद्ध केलंय आणि मराठा समाजाला 10% आरक्षण देऊन दाखवलं.
यामध्ये प्रामुख्यानं पाहिलं तर कुठेतरी उपसमितीची संपूर्ण यामध्ये भूमिका
या अगोदरच उपसमितीची बैठक झालेली आहे, त्या उपसमितीमध्ये मी देखील आहे आणि 6 महिन्याची मुदतवाढ ही शिंदे समितीला दिलेली होती, परंतु पहिली मागणी होती की अजून 6 महिने मुदतवाढ द्यावी, ती उपसमितीने दिली. एकत्रित 1 वर्षाची मुदतवाढ आता उपसमितीने दिलेली आहे. बाकीच्या केसेसच्या बाबतीमध्ये देखील आमची चर्चा चालू आहे, कायदेशीररित्या काय करायचं ते. त्याच्यामुळे उपसमिती ही सकारात्मक आहे, आंदोलकांबरोबर चर्चा करायला देखील तयार आहे, परंतु चर्चेने प्रश्न सुटत असतात. त्याच्यामुळे याच्यात आगीत तेल ओतण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी करू नये आणि प्रमुखांनी करू नये.
सरकार
उपसमिती म्हणून तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना काही भेटायला वगैरे जाणार आहात का? कारण की असं सांगतोय की सरकारकडून
मला असं वाटतं की ज्यावेळी चर्चेला सुरुवात होईल त्यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जे जे काही ठरेल, उपसमिती जे काही ठरवेल त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
रोहित पवार सरकारच्या एकंदरीत मनसेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत आणि काहीतरी घातपात होते.
मला असं वाटतं की मी त्यांच्याबद्दल काही बोलण्यापेक्षा त्यांच्या पक्षाच्या सगळ्यात ज्येष्ठ नेत्यांनी एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं की मंडल यात्रा जी सुरू केलेली आहे त्याचा बेसिक थॉट काय आणि मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्यायचं की नाही, होय की नाही, हे पत्रकार परिषद घेऊन उद्या जाहीर करावं.
आज त्यांना हा प्रश्न विचारला गेला शरद पवारांना की तुमचं या सगळ्या संदर्भात मत काय? आज आंदोलक देखील मुंबईत आले, त्यांनी स्पष्टपणे बोलणं टाळलं.
बोलणं टाळलं याचा अर्थ काय? बोलणं टाळलं याचा अर्थ काय आणि मंडल यात्रेचा अर्थ काय? मंडल आयोग ज्यावेळी स्थापन झाला त्याच्यानंतर जी काय आरक्षण मिळाली त्या मंडल यात्रेचा अर्थ काय आणि ओबीसी मधनं, आणि मला मनोजजींना देखील एक विनंती करायची आहे, त्यांच्या लोकशाही मार्गातल्या आंदोलनाचा आम्ही आदर करतो, त्यांनी देखील संयम ठेवावा आणि त्यांना देखील मी विनंती करतो की पुढच्या त्यांच्या प्रश्नांमध्ये पहिला प्रश्न युबीटीच्या पक्षप्रमुखांना असावा, एनसीपीच्या पक्षप्रमुखांना असावा आणि काँग्रेसच्या पक्षप्रमुखांना असावा की ओबीसीना आरक्षण मराठा ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उद्यापर्यंत जाहीर करावं, अशी अट मनोजजींनी त्यांना घालावी ही माझी त्यांना विनंती.
अजित पवारांचे काही आमदार आहेत, ते तिथं जाऊन आले.
आज जरांगेंचे स्टेजवर जाऊन आले.
हा, स्टेजवर
भेटून आलेले आहेत, कारण 2-3 आमदार आहेत ते.
दोन आमदार त्यांना भेटून
पवार
सरकारमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून काम करताय, लोकशाही मार्गाच्या आंदोलनाला काही अडचण नाही. मी देखील यापूर्वी देखील मनोज जरांगे पाटलांना अनेक वेळा भेटलेलो आहे. आंदोलन संपवण्याच्या दृष्टीनं देखील भेटायची वेळ आली तर आम्ही नक्की भेटू, परंतु राजकीय दुटप्पी भूमिका असून उपयोगाची नाही. म्हणून मी मनोजजींना विनंती करतोय की जसं सरकारला त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत तो लोकशाहीतला एक भाग आहे, तसं त्यांनी युबीटीच्या पक्षप्रमुखांना वेळ द्यावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षप्रमुखांना वेळ द्यावा आणि काँग्रेसच्या पक्षप्रमुखांना वेळ द्यावा पुढच्या 2 दिवसाचा, आणि त्यांच्याकडनं उत्तर घ्यावं की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायचं की नाही, होय की नाही, एवढं प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर करावं.
तर विभागाचे
पार्टनर.
या गाडीची रेंज खूप जास्त आहे. आताच्या एक्झिस्टिंग गाड्यांच्या पेक्षा जी रेंज आहे ती खूप जास्त आहे आणि त्यामुळे एक सस्टेनेबल सोल्युशन जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं जे विजन आहे त्या विजनला अलाईन आम्ही ही इन्व्हेस्टमेंट करून लवकरच तुमच्या समोर ही इलेक्ट्रिक बस 9, 12 आणि 14 मीटरच्या स्वरूपात दिसेल.
कधीपर्यंत प्रोडक्शन चालू होणार?
आम्ही साधारण 6 महिन्यात पुढच्या SKD आणून प्रोडक्शन चालू करतोय. जागा ऑलरेडी फायनल केलेली आहे आणि लवकरच आम्ही तिथे प्रोडक्शन चालू करू. एक 6 महिन्यानंतर तुम्हाला गाडी पुण्याच्या आणि ह्याच्या रस्त्यावर दिसेल महाराष्ट्रातल्या.
सामंत साहेब, ज्या पद्धतीनं जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत, उद्धव ठाकरे असे म्हणाले की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन म्हणाला होता की आरक्षण देऊ, मग आता काय झालं?
कदाचित ते विसरले असतील. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ शिवसेनेचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली होती आणि 10% आरक्षण, टिकणारं आरक्षण हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी दिलेलं आहे. ते कोर्टामध्ये टिकलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांनी आरक्षण टिकवलं नाही त्यांनी आम्हाला विचारण्याचा प्रश्न येत नाही. पण मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मराठा आरक्षणाला न्याय देण्याची भूमिका ही नक्की मुख्यमंत्री महोदय घेतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय घेतील, परंतु महाविकास आघाडीच्या तिन्ही नेत्यांनी याचं उत्तर द्यावं की मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्यायचं की नाही, होय की नाही, हे तरी कधीतरी सांगितलं पाहिजे. राजकारणासाठी राजकारण करायचं, सर्वपक्षीय बैठकांना यायचं, त्याच्यामधनं ओबीसींना आरक्षण देता येणार नाही अशी भूमिका मांडायची आणि अशी गर्दी मनोज जरांगे पाटलांची दिसली की त्याच्यामध्ये स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची, हे काय महाराष्ट्राच्या दृष्टीने योग्य नाही. त्याच्यामुळे आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा युबीटीच्या पक्षप्रमुखांनी ओबीसी मधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही, होय की नाही, हे त्यांनी जाहीर करावं ना. त्याच्यामुळे ही सगळी दुटप्पी भूमिका आहे. आज गर्दी दिसल्यामुळे ती गर्दी स्वतःकडे यावी म्हणून काही आमदार खासदार पण तिथे पाठवलेले आहेत. मला असं वाटतं की जे मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं की महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा आहे राजकारणाची, संस्कृती आहे, ती जपण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पेटवण्यापेक्षा ते मिटवण्याचं काम केलं पाहिजे. आणि जर एवढ्याच आम्हाला प्रश्न विचारण्याची भूमी आहे तर ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही, होय की नाही, हे उद्यापर्यंत जाहीर करा.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, ते आज कुठे गेले होते? गावाला पळून गेले का, असा प्रश्न उद्धव ठाकरे विचारतात.
कोणी कुठेही गावाला पळून गेलेले नाही, सगळे मुंबईतच आहेत. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून शपथ घेतली होती त्यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलंय, त्यांनी स्वतःचं नेतृत्व सिद्ध केलंय आणि मराठा समाजाला 10% आरक्षण देऊन दाखवलं.
यामध्ये प्रामुख्यानं पाहिलं तर कुठेतरी संपूर्ण या भूमिका
या अगोदरच उपसमितीची बैठक झालेली आहे. त्या उपसमितीमध्ये मी देखील आहे आणि 6 महिन्याची मुदतवाढ ही शिंदे समितीला दिलेली होती, परंतु पहिली मागणी होती की अजून 6 महिने मुदतवाढ द्यावी, ती उपसमितीने दिली. एकत्रित 1 वर्षाची मुदतवाढ आता उपसमितीने दिलेली आहे. बाकीच्या केसेसच्या बाबतीमध्ये देखील आमची चर्चा चालू आहे, कायदेशीररित्या काय करायचं ते. त्याच्यामुळे उपसमिती ही सकारात्मक आहे, आंदोलकांबरोबर चर्चा करायला देखील तयार आहे, परंतु चर्चेने प्रश्न सुटत असतात. त्याच्यामुळे याच्यात आगीत तेल ओतण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी करू नये आणि प्रमुखांनी करू नये.
उपसमिती म्हणून तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना काही भेटायला वगैरे जाणार आहात का? कारण की असं सांगतोय की सरकार
मला असं वाटतं की ज्यावेळी चर्चेला सुरुवात होईल त्यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जे जे काही ठरेल, उपसमिती जे काही ठरवेल त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
रोहित पवार सरकारच्या एकंदरीत मनसेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत आणि काहीतरी घातपात होते.
मला असं वाटतं की मी त्यांच्याबद्दल काही बोलण्यापेक्षा त्यांच्या पक्षाच्या सगळ्यात ज्येष्ठ नेत्यांनी एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं की मंडल यात्रा जी सुरू केलेली आहे त्याचा बेसिक थॉट काय आणि मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्यायचं की नाही, होय की नाही, हे पत्रकार परिषद घेऊन उद्या जाहीर करावं.
आज त्यांना हा प्रश्न विचारला गेला शरद पवारांना की तुमचं या सगळ्या संदर्भात मत काय? आज आंदोलक देखील मुंबईत आले, त्यांनी स्पष्टपणे बोलणं टाळलं.
ते बोलणं टाळलं याचा अर्थ काय? बोलणं टाळलं याचा अर्थ काय आणि मंडल यात्रेचा अर्थ काय? मंडल आयोग ज्यावेळी स्थापन झाला त्याच्यानंतर जी काय आरक्षण मिळाली त्या मंडल यात्रेचा अर्थ काय आणि ओबीसी मधनं, आणि मला मनोजजींना देखील एक विनंती करायची आहे, त्यांच्या लोकशाही मार्गातल्या आंदोलनाचा आम्ही आदर करतो, त्यांनी देखील संयम ठेवावा आणि त्यांना देखील मी विनंती करतो की पुढच्या त्यांच्या प्रश्नांमध्ये पहिला प्रश्न युबीटीच्या पक्षप्रमुखांना असावा, एनसीपीच्या पक्षप्रमुखांना असावा आणि काँग्रेसच्या पक्षप्रमुखांना असावा की ओबीसीना आरक्षण मराठा ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उद्यापर्यंत जाहीर करावं अशी अट मनोजजींनी त्यांना घालावी ही माझी त्यांना विनंती.
अजित पवारांचे काही आमदार आहेत ते तिथं जाऊन आले,
स्टेजवर जाऊन आले.
स्टेजवर
भेटून आलेले आहेत, कारण 2-3 आमदार आहेत ते.
त्यांना भेटून
सरकारमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून काम करताय, लोकशाही मार्गाच्या आंदोलनाला काही अडचण नाही. मी देखील यापूर्वी देखील मनोज जरांगे पाटलांना अनेक वेळा भेटलेलो आहे. आंदोलन संपवण्याच्या दृष्टीनं देखील भेटायची वेळ आली तर आम्ही नक्की भेटू, परंतु राजकीय दुटप्पी भूमिका असून उपयोगाची नाही. म्हणून मी मनोजजींना विनंती करतोय की जसं सरकारला त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत तो लोकशाहीतला एक भाग आहे, तसं त्यांनी युबीटीच्या पक्षप्रमुखांना वेळ द्यावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षप्रमुखांना वेळ द्यावा आणि काँग्रेसच्या पक्षप्रमुखांना वेळ द्यावा पुढच्या 2 दिवसाचा, आणि त्यांच्याकडनं उत्तर घ्यावं की मराठा.